नमस्कार बहिणीनं, आलती लोटेवाडीत बघा आणि भाऊन दादा गाठ पडली आणि बाहेरची नाही ती आपलीच आहे, ती गावातलीच आहे ती. मिळून आलो नव्हतं बरं का, नाही तर तुम्ही म्हणसाल मिळून आल का काय. तर दादांची गाडी होती पुढं आणि आमची गाडी होती मागं. मग म्हणलं चला आता दादा आहे तो पुढं, वहिनी आहे त्या, म्हणलं जरा थांबूया, गप्पा गोष्टी जरा एकामेकाला बोलूया वीस म्हणलं. आणि मेन तुम्हाला सांगायचं राहिलं बघा, जी तुमच्या महेश दादा दादा म्हणजे दाजीची दोस्त आहेत, ज्यांची आपल्यापाशी गाडी आहे, ज्यांनी आपल्याला म्हणजे गाडी घेतली किंवा दिली, ती कोण आहे आजपर्यंत तुम्हाला सांगितलं नव्हतं किंवा काय नाही. ते बघा हे दादा आहेत, जीवलगायचं दोस्त आहे दाजी तुमच्या. माणुसकीला भरभराटून म्हणजे असं कुठं कुठून माणुसकी भरली त्यांच्यात, इतकी माणुसकी आहे. कसं आहे माहिती आहे का, माणुसकीपेक्षा काहीच मोठं नाही बहिणी. माणुसकी ही लय मोठी आहे. आजकाल पैसे कोण पण कमवतंय, पैशाला आजकाल लय किंमत द्यायला लागली, पण माणसानं माणुसकीला किंमत दिली पाहिजे. माणुसकीपेक्षा काहीच मोठं नाही का नाही वहिनी? हा, माणुसकीपेक्षा काय मोठं नाही.
अगदी बरोबर आहे.
मला त्रास वाटतोय बघा या जीवनात येऊन पैसे काय सगळीच कमवते ती, पण माणुसकी कमवली पाहिजे. म्हणलं चला जरा इथं थांबूया उईस म्हणलं, दाजीला पण म्हणलं थांबा. तर सगळ्यांचं झालं बरं, सगळ्यांचं म्हणलं तर ह्या दोघांचं स्प्राईट पिऊन झालं, पण आमच्या दोघीचं तसंच आहे बघा. कारण की ही गार पण आहे, थंडी भरपूर आहे, तुम्हाला सगळ्याला माहित आहे, गारठा भरपूर आहे. त्यामुळे एक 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 जसं ही गार होईल, गरम होईल, तसं एक एक घोट घ्यायचं चालू आहे. दाजीनं काय आज बुसकं घातलंय
काय नाही, बोलता बोलता तुझी मिस्टेक लय व्हायला लागली म्हणून म्हणलं काय भानगड झाली.
तुम्हाला काय किती स्पीडनं आलो या, तर इथनं जाऊन ना अजून उद्याची तयार करायची आहे, माहिती आहे ना उद्या कुठं जायचं आहे ती,
जरा दाजीने साथ दिली पाहिजे ना सोबत.
आहे का नाही?
दाजी साथ आहे म्हणून तर तुमची ताई इथपर्यंत आली, नाही तर काय खरं नव्हतं.
होय होय होय, तुमची साथ आहे.
मग सचिनराव
रोज मोबाईल धरतोय म्हणा, कसली साथ पाहिजे
मोबाईल धरायचा, एडिट व्हिडिओ करायचा, सोडायचा, सगळी कामं माझ्याकडे जायची हो. आधी घरची कामं, परत बाहेरची कामं, दररोज वैताग घेऊन जातोय.
झालं की ती पण शिकली गे ना का शाळा नसना, शाळा शाळा नसती पण माणसाला खरं कुठं थांबून बरं का. हा हा, मी लय मला टेन्शन यायचं, माझी शाळा नाही शाळा नाही, कसं व्हायचं माझं, कसं नाही. पण एकदाच सांगितलं वाटलं ना, शाळा महत्वाची नाही, डोकं महत्वाचं आहे. डोकं वापर जरा, डोक्यात वीस प्रकाश पाड. तेव्हापासून ठरवलं डोकं चालवलं की सगळं काय होतं. म्हणून शिना दाजीला पण वाटलं मग त्यातच काय असतंय तेव्हा. होय दाजी,
दाजीला वडाय दाजीनं संमती दिली तेव्हा जे चालू झालं, नाही तर काय चालू होतंय.
दाजीची संमतीच घेतली नाही मी. दाजी तीन चार महिने माझ्या संग भांडत होतं, पण काय नाही म्हणलं दाजीला आता विचारायचं नाही, कारण की आपल्याला काय तर करायचं आणि करून दाखवायचं आहे. त्यामुळं बघा जिद्द जिद्द पाहिजे माणसापाशी, जिद्दीशिवाय काय होत नाही.
तर आमचे मित्र सचिनराव यादव यांचा पण चॅनल आहे बरं का, यूट्यूबला पण आहे आणि फेसबुक इंस्टा सगळ्यावरच चालू आहे.
फेसबुक युट्यूब
सचिन आय डीचं नाव काय?
सचिनराव यादव, सचिनराव यादव ओरिजिनल शहाण्णव तीस.
यूट्यूब मध्ये.
सचिनराव यादव ओरिजिनल शहाण्णव. तर तुम्ही बघा.
मराठा असं काय का आपलं ओरिजिनल आहे सगळं.
आणि दुसरी गोष्ट, याचं जी व्हिडिओ असते तर ती व्हिडिओ सगळं असते तर आपलं म्हणजे जे शेतकरी तोट्यात कुठं गेला किंवा कुठलं बांधकाम रस्त्याचं असू द्या, कशाचं असू द्या, जिथं ह्याला काय कमी वाटेल त्या विषयावर हे जे व्हिडिओ असते तर
शेतकऱ्याबद्दल सगळं व्हिडिओ असते. खरं पण धाडशी माणूस पाहिजे बरं का. दादा खरंच लय धाडशी आहे. त्यांच्या धाडशीला खरं आपलं तर सुलूट आहे बरं का. मला एवढं काय लय मोठं बोलता येत नाही, पण मला वाटतंय कारण की संकट भरपूर येते ना, तेव्हा खंबीरपणे साथ कुणाची असते माहितीये का? बायकोची साथ असते. ज्यावेळी खरं आपल्या नवऱ्यावर वाईट वेळ येते ना, तेव्हा आपली आई आणि आपली बायको ही जगातली खरं ह्यांना काय बोलावं आता माझ्यापाशी शब्द नाही. तर पण ज्यावेळेस ती दोन व्यक्ती संग असते ती ना, तेव्हा कुणाची सुद्धा गरज नसते. चांगले दिवस आल्यावर सगळी असते ती, सगळी संग असते ती, खायच टायमाला तर सगळी संग असते ती. पण ज्यावेळेस खरंच माणसाची गरज असते तेव्हा कोण नसतं. त्यावेळेसच माणसाला ओळखायचं असतं की ती माणूस कुठल्या लेवलचा आणि का आहे ती. माणसाला ज्यावेळेस माणसाची गरज असते त्यावेळेस माणूस पळ काढतं, नको म्हणतं, कारण की त्याच्या संग गेलं तर आपल्यावर वाईट वेळ येऊ शकते. तसं करायला नाही पाहिजे का नाही होत.
तसं करून काय आहे? आज माणसानं माणसाला एवढी आपुलकी माया दया जीव लावलाय म्हणल्यावर सात कडवरच द्यायची.
खरंच माणसाला जेवढं जीव लावता येईल, जेवढं प्रेम देता येईल का नाही, तेवढं आपल्याकडनं देता आलं पाहिजे. नाही मी तर माझं तर सांगणं एवढंच आहे बरं का, खरंच पैशाला किंमत देऊ नका. माणूस की झपा बघा कुठं सुद्धा भांडणं लागणार नाही ती. की काय नाही इथंच राहणार आहे. पैसा, अडका, घर, जमीन, झोपला सगळं इथं राहणार आहे. फक्त माणूस गेल्यानंतर म्हणणार आहे की मागची म्हणणार बाबा भलाही पैशानं कमी होता पण माणुसकीनं लय मोठा होता.
तसं आमचं सचिनराव ज्यावेळेस अडचणीत होतं बरं का, त्यावेळेस ह्या ताईनं त्यांना भरपूर साथ दिली.
दादाचाही स्वभाव तसा आहे बरं का.
दिली का नाही बाबा? हा, बायकोला दरडवायचं नाही तसलं माझ्या देखत माझ्या बहिणी बहिणीला काय.
दिली का नाही साथ भरपूर दिली दादाला, खरंच दिली साथ.
हा,
मी स्वतः म्हणते दादाला भरपूर साथ दिली.
आणि यातला सांगायचा मुद्दा, सचिनराव ही बालपणापासून म्हणजे माझ्यापेक्षा भरपूर लहान आहे बरं का. ज्यावेळेस आपली बोराला गाडी चालवत होती त्यावेळेस माझ्या स्वेटरमध्ये ही आणि दीपक ही दोघं एका स्वेटरमध्ये बसायची.
असं म्हणजे शिर बारकी
शिरून आत दोघं बसायची, पाय बी कुठे दिसत नव्हतं आणि हे पण दिसत नव्हती, अशी होती.
म्हणजे जीव माया दोस्ती, जीवलग दोस्ती होती तुमची.
लय लहानपणापासून संबंध आहे, संबंध जुनं जायचं पण ह्याला लय लहानपणापासून ओळखतोय आणि जाणं येणं आपलं नेहमीचंच आहे. त्यामुळं काय
पण आता जरा कामामुळं कमी आले, कारण की प्रत्येकाच्या मागं काम, असल्यामुळं काय होतंय तेवढंच थोडक्यात.
नाही नाही, संबंध का कमी येतात माहिती आहे का?
हा काय येतं
म्हणजे आमच्या घरात ह्याच्या घरामध्ये फक्त एक चारशे ते पाचशे मीटरचं अंतर आहे, पण त्याच्या घराला याडा मारायला लागतोय चार किलोमीटरचा, आणि दोघांच्या मध्ये हा एक मोठा एक तलाव, त्याच्यामुळं आड्याला पड्याला जाता येत नाही.
त्यामुळं तळ आहे तळ, त्यामुळं
जोपर्यंत पाणी आहे तोपर्यंत भेट होत, जोपर्यंत पाणी खाली जातंय तेव्हा मग आमच्या भेटी होत्या.
कमी होत नाही.
बाकी नाही, संबंध हे चांगले आहेत, अतिशय चांगले आहेत. आणि महत्वाचा विषय काय माहिती आहे का?
आणि संबंध आमचंच चांगला आहे तर ह्याचा विषय नाही. हे जी आजी आणि आमचा आजोबा वडील ही पूर्वीपासून सगळी एका घरात राहिलेली व्यक्ती आहे ती, त्यामुळं पहिल्यापासूनच संबंध चांगला आहे, तर नाती चांगली आहे ती. त्या माणसाने नाती जपली आहेत म्हणल्यावर आपल्याला पण जपावं लागणार आहे ती.
आणि महत्वाचा विषय काय माहिती आहे का, आम्ही दोघं कधी बी भेटल्यानंतर एक निदान दोन मिनिट तर एकमेकाला बोलून जात असतो पुढं.
वेळ वेळ एकमेकाला देते ती.
त्याच्यामुळं किती दिवसाचे म्हणजे खूप दिवसापासून आमचं घनिष्ठ संबंध आहेत. असंच राहू अशी बी आई भवानी विठ्ठल चरणी प्रार्थना. सदैव आनंदात माझा मित्र बी असाच राहावा. बोल,
आणि चॅनल खूप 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 चालावं.
तर लवकरच आपल्या ह्या ताईचा पण चॅनल येणार आहे बरं का.
माझी एक म्हणजे अपेक्षा आहे बरं का, माझी एक इच्छा आहे की ताईंनी सुद्धा त्यांचं शिक्षण भरपूर झालंय, भरपूर म्हणजे भरपूर, मला सांगता येत नाही माझ्या भाषेत बरं का.
किती झाले सांग?
नाही, असं काय भरपूर काय भरपूर नसतं, लिमिटेड.
नाही नाही त्यांना इंग्लिश तर का नाही असं म्हणजे आपण मराठी सांगूच तर इंग्लिशच लगेच सांगून टाकते ते. असं आहे त्यांचं शिक्षण बघा. खरं शिक्षण पाहिजे, शिक्षण असल्याशिवाय काय नाही. मला त्या शिक्षणाची हा
नाही तर तसं काय नाही. शिक्षण बरं का, आयुष्यामध्ये जीवन जगत असताना शिक्षण हे आपल्या जसं आपल्या शरीराला एक पाठ, हात आहे, पाय आहेत, डोळा आहेत, कान आहेत, तसं आपण ह्या भूतलावर आल्यानंतर एक शिक्षण एक घटक आहे.
मूलभूत गरज आहे.
आणि शिक्षण तुम्ही घेतलं काय आणि न घेतलं काय, घेतल्यानंतर तुम्ही अन्य ठिकाणी स्थलांतर करू शकता, सर्व्हिस करू शकता आणि जगाचं ज्ञान घेऊ शकता. पण तो एक घटक नसला म्हणून काय आपण खचून जायचं नाही, आपण जग जिंकू शकतो. आज एवढे गुगलवर सुविधा आहे की जगाच्या पाठीवर आपण कुठे बी जाऊ शकतो मित्रांनो. फक्त आपली जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, सातत्यानं पाहिजे, हेच कुठेही लोळ देतं. काय सांगायचं म्हणजे बिहारच्या ज्या मुख्यमंत्री होत्या, सलग तीन वेळा मुख्यमंत्री झाले लालू प्रसाद यादवचे राबडीदेवी, हे अंगठा आहेत मुख्यमंत्र्याचा. ह्या देशामध्ये पहिल्यांदा अंगठा असणाऱ्या मुख्यमंत्री राबडी देवी होत्या. त्याच्यामुळं खचून जायचं नाही. तुम्ही असाच चॅनल चालू द्या, तुम्हाला त्याच्यात करिअर करा, काही सुद्धा शिक्षणाची अडचण येत नाही. आणि ह्या मनातनं भ्रम काढून टाकाय, माझं शिक्षण झालं नाही, मी अडाणी. ज्यांनी शिक्षण घेतले, आता इथंच दोन येत्या, त्यांचं इंग्लिशमधनं ग्रॅज्युएशन झालंय तरी त्यांनी अजून त्याचा उपयोग केला नाही. पण तुम्ही शिक्षण न होता ह्याचा उपयोग घेताय म्हणजे तुमची चिकाटी आहे. मग सांगायचं तात्पर्य काय की शिक्षण घेतल्यानंतर लिहिता वाचता येतं, हा एकच गुण प्राप्त करू शकतो, बाकी काय करू शकत नाही.
शिक्षणाचा पुढं वापर आला पाहिजे
त्याचा वापर बी झाला पाहिजे आणि आपण बी वापर करतो.
चांगल्या पद्धतीने.
काही लोक आहेत ते की आपल्या आता सांगोलचे एरंडे मालक आहेत, ते सुद्धा अंगठा बहादूर आहेत, पण तालुक्याचं राजकारण फिरवतात.
हे हे जरा आता बरं वाटलं, दादानी जेव्हा सांगितलं तेव्हा मनाला जरा अशी शांतता मिळाली.
खचायचं नाही, खचायचं नाही. आत्मविश्वास दृढ पाहिजे आपला. हे जग आपण खरंच सोशल मीडियाच्या माध्यमातून असं नाही की महूद पंचक्रोशी आणि सांगोल तालुक्यामध्ये शिक्षण न घेता तुम्ही एवढं धाडशीचं कार्य करताय. ह्या कार्याला म्हणजे शेकडो हजारो महिला आहेत त्या, पण त्यांना हा बुद्धी सुचली नाही, पण तुम्हाला ही सुचली. हेच तुम्ही सातत्यानं टिकवून ठेवलं पाहिजे आणि कधीच खचू नका. कुठं ना कुठं तुम्हाला ह्याचं फळ नक्की मिळून जाईल.